काय म्हणणे चालले?
लाडू मेथीचे तू खाणार? नमस्कार मित्रांनो, मी नीता, नीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ टाकणार आहे लॉंग. तर ते आज आपल्याला थंडी खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता मेथीचे लाडू खायचेत. तर ते आता मी बनवणार आहे, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग तुमच्या घरी करून बघा. चला तर आता आपण साहित्य बघूया. हे बघा, इथे मी घेतलेला आहे एक वाटी डिंक, एक वाटी हळीम, हे बघा एक वाटी, एक वाटी काजू, एक वाटी बदाम, खसखस एक वाटी, मेथीची पूड एक वाटी, चवीपुरता मीठ, अर्धा किलो खारीक पावडर करून घेतलेली आहे आणि हे खोबरं पण अर्धा किलो आहे. हे तीन वाट्या गव्हाचं पीठ आहे. तर आता आपली कढई तापलेली आहे, तर सर्वप्रथम आपण आता हळीम भाजून घ्यायची.
आता कुठे गेले ते सगळे?
झूम कर ना. हळीम अशी भाजून घ्यायची, जास्त काळी करायची नाहीये ती. हे बघा, आता तडतड आवाज यायला लागलाय, म्हणजे ती भाजलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया हळीम. आणि वास सुटलेला आहे तिला छान, म्हणजे आपली हळीम भाजलेली आहे. आता आपलं खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण असं लालसर रंगावर जरा भाजून घ्यायचं. आता हे आपलं खोबरं पण चांगलं भाजून झालेलं आहे बघा, असं लालसर रंगावर चांगलं भाजून घ्यायचं छान, म्हणजे कसे लाडू खराब नाही होत. सगळं व्यवस्थित भाजून भिजून घेतलं की चांगले टिकतात ते. हे पीठ आहे, तर तुम्ही भरड पण दळू शकता, गहू गहू आणि हे मी पीठ घेतले कारण की आपलं हे सगळं भरड आहे, जे ड्रायफ्रुट्स आहेत ना हे सगळे भरड भरड आहे, त्यामुळे मग हे होऊन जातं. तर आता हे पण आपण चांगलं भाजून घेऊया. ही आपली हळीम आहे ना, तर ही बारीक करून आले मिक्सरला भांड्यात जरा अशी भरड वाटायची. त्याला खोबरं आहे ना, हे पण जरा भरड वाटायचं हा मिक्सरला ना. हे आपलं गव्हाचं हे ना कलर बदलस तोपर्यंत भाजायचं, म्हणजे छान वास येस तोपर्यंत, आणि रंग बदलला पाहिजे त्याचा असा. म्हणजे हे वस्तू चांगल्या भाजून घेतल्या ना की लाडू पण छान होतो खायला, मस्त लागतो आणि सोपी पद्धत आहे एकदम.
आता आपलं हे बघा पिठाचा कलर बदललेला आहे, छान असा तांबूस रंगावर भाजलेला आहे पीठ. असं भाजून घ्यायचं, असं तांबूस रंगावर पीठ भाजून घ्यायचं, बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक नाही, भरड भरड असं घ्यायचं. हे बघा हे सगळं मिक्स करायचं. हे बघा हळीम पण बघा अशी करून घ्यायची. खारीक पावडर आहे आपली, ही पण अशी आपण टाकून घेऊया. आता या ठिकाणी आपण आपल्याला बाकीचं साहित्य तळून घ्यायचंय. तर आपण साजूक तूप घरी बनवलेलं आहे, हे तुला तापलेलं आहे. तर आता आपण डिंक तळून घेऊया. त्याच्यात थोडा थोडा टाकून डिंक तळून घ्यायचा. तूप जास्त मध्यम आचेवर हे करायचं, म्हणजे मध्यम आचेवर घेतलं ना की चांगला डिंक फुगतो, फुलतो असा चांगला. हे बघा कसा फुगून वर आलेला आहे डिंक. असा डिंक चांगला फुलस तोपर्यंत चांगला भाजायचा आहे बघा. असा डिंक चांगला फुललेला आहे हा तुपामध्ये, आणि असा फुललेला डिंक असा चांगला तळून घ्यायचा मस्त. गरम आहे ना, तर आता आपण हे काप पण सगळे जरा तळून घेऊया. असे जरा तळून घ्यायचे त्याच्यामध्ये तुपामध्ये. काजू बदाम हे सगळं आपलं
पकड दे पकड दे पटकन.
तुपामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे बघा. तुम्ही अख्खे पण भाजू तळून घेऊ शकता आणि नंतर मिक्सरला बारीक केलं तरी चालेल. मिक्सरला पेक्षा हाताने एकदम बारीक बारीक काप करायचे. खसखस आपली ही खसखस भाजून घेऊया आता आपण. सगळ्या वस्तू चांगल्या भाजून घ्यायच्या. तळलेला तर तो ह्या वाटीने असा जरा असा क्रश करून घ्यायचा बारीक, असं असं जरा बारीक करून घ्यायचं. आता हा आपला डिंक आहे, हा पण टाकायचा आपण याच्यात. हे बघा हे तूप लागलेलं असतं म्हणून हे सगळं चांगलं पुसून घ्यायचं पिठाने.
त्याच्यामध्ये कुठलाही पदार्थ जरी करायचा असला तरी त्याच्यामध्ये थोडं मीठ पडलंच पाहिजे, म्हणजेच काय होतं पदार्थाला चव येते. तर आपण याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकूया. आता ही मेथी पावडर आहे, तर ही तुपामध्ये रात्री भिजत टाकली तरी चालते. तर मी काय केली, ही भाजली आणि याची पावडर बनवली. तर आता कसं मुलं जास्त कडू खात नाही, मोठी माणसं खातात, तर मग तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला कडू पाहिजे तसं मग तुम्ही पावडर टाका. तर मी आता ही एक वाटी पावडर घेतलेली आहे छोटी. हे बघा, आता हा आपला बारीक केलेला गूळ आहे. हा जवळजवळ एक पाऊण किलो गूळ आहे हा. तुम्हाला गोड किती पाहिजे त्याच्यानुसार पण गूळ टाकू शकता. आता हे गूळ आणि हे सगळं साहित्याचं एक मिक्स करायचं, एक जीव करायचं त्याचं सगळं संपूर्ण. मुलं जास्त कडू खात नाही येत ना, म्हणून आपण जरा बेताचीच पावडर टाकायची, मेथी पूड. आता आपलं हे पीठ चांगलं सर्व मिक्स झालेलं आहे. हे बघा, गूळ वगैरे चांगला एकदम मस्त एकदम मस्त मिक्स होऊन गेलेला आहे याच्यामध्ये. तर आता आपण तूप टाकायचे आणि लाडू वळायला घ्यायचे. हे बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे. एक आता आपलं हे तूप चांगलं गरम झालेलं आहे. तर आता हे आपण टाकू याच्यामध्ये.
माझा जीवन.
जवळजवळ हे अर्धा किलो तूप आहे. तर आपल्याला जेवढं लागल वळायला तेवढं टाक टाकून घ्यायचं, थोडं थोडं टाकून
मी आईस्क्रीम बनवते.
असे मस्तपैकी तर आपले मिक्स लाडू, फ्रूटचे मेथीचे लाडू तयार झालेले. तर कसे झाले ते मला नक्कीच कळवा कमेंटमध्ये आणि तुमच्या घरी करून बघा असं साहित्य वापरून. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.